राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटातर्फे शिवस्वराज्य यात्रा काढण्यात आलेली आहे. याची सुरुवात त्यांनी पुण्यामधून केली. पुण्यामध्ये जयंत पाटील, अमोल कोल्हे, रोहिणी खडसे हे सगळेजण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करायला गेले होते. पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी यांनी एक क्रेन बोलवली. या क्रेनच्या ट्रॉलीवर हे सगळेजण चढले आणि पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी पुढे आले. मात्र तेव्हाच नेमकी गडबड झाली आणि ही क्रेन बिघडली आणि अचानक ती ट्रॉली तिरपी होऊन खाली यायला लागली. क्रेनच्या चालकाने प्रसंगावधान राखून परिस्थिती सांभाळली आणि त्यामुळे हे सगळेजण थोडक्यात बचावले. नाहीतर थोडीशी जरी आणखी गडबड झाली असती तर यांच्याच फोटोला हार घालण्याची वेळ आली असती. sharad pawar गटातर्फे शिवस्वराज्य यात्रा ही जी काढण्यात आलेली आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, ते एक ढोंग आहे हे आता सगळ्यांनाच कळलेलं असेल. कारण जेव्हा निवडणुका नसतात तेव्हा sharad pawar म्हणतात की छत्रपती शिवाजी राजेंना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही. निवडणुका जवळ आल्या की यांना आणि यांच्या आजूबाजूच्या सगळ्या चेल्याचपाट्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य वगैरे या सगळ्यांची प्रकर्षाने आठवण होते आणि मग नेहमीप्रमाणे अमोल कोल्हे छत्रपती शंभूराजेंच्या आविर्भावामध्ये वावरायला सुरुवात करतात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करत असताना यांच्यासोबत घडलेली ही जी घटना आहे याला आता शुभ संकेत म्हणावा की अशुभ संकेत म्हणावा हे तुम्हीच ठरवा मित्रांनो, आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. मराठी मीडियाने या घटनेची बातमी देताना असा मथळा दिलेला आहे की हार घालायला गेले आणि थोडक्यात बचावले. खरं तर हार घालायला गेले आणि मरता मरता वाचले अशी बातमी द्यायला पाहिजे होती. असो, आम्ही दिलेली आहे. आता गमतीचा भाग बघा. हीच घटना, अशीच घटना जर उस्मान THACKERAY यांच्या बाबतीत घडली असती तर लगेच भोंगा राऊतनं बोंबलायला सुरुवात केली असती की हे भारतीय जनता पक्षाचं कटकारस्थान आहे. भोंगा राऊतांची सावली अंगावर पडलेले मनोजदादा जरांगे पाटील हे सुद्धा म्हटले असते की यामध्ये फडणवीसांचं षडयंत्र असण्याची शक्यता आहे. समजा अशी काहीशी घटना जर DEVENDRA FADANVIS यांच्या बाबतीमध्ये जर घडली असती तर ह्या तमाम विरोधकांनी, महाभकास आघाडीच्या चिलेचपाट्यांनी सोशल मीडियावर धुमाकूळ घातला असता की बघा बघा छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा मान्य नाही की DEVENDRA FADANVIS यांनी त्यांच्या पुतळ्याला हार अर्पण करावा. मात्र हीच परिस्थिती किंवा हेच वाक्य आता amol kolhe, jayant patil यांच्याबद्दल बोलायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, या मुस्लिम धार्जिण्या नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण करू नये असं नियतीला वाटल्यामुळे नियतीने क्रेनमध्ये बिघाड घडवून आणला आणि यांना परत जमिनीवर खाली उतरवलं. नजरेतून तर हे अगोदरच उतरलेले आहेत, मात्र आता यांना नियतीने क्रेनमधून सुद्धा खाली उतरवले. शिवस्वराज्य यात्रा सुरू करण्याच्या पहिल्याच दिवशी पहिल्याच कार्यक्रमामध्ये यांना ग्रहण लागलेलं आहे, अपशकून झालेला आहे. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की नियती सुद्धा यांच्या विरोधात आहे. नियतीला देखील यांची लांडी लबाडी अजिबातच मान्य नाही. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत राजकीय परिस्थिती सत्य जशी आहे तशी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या या प्रयत्नाला तुमचा पाठिंबा असू द्या, तुमचं सहकार्य असू द्या, तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत कायम असू द्या. आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.